नमस्कार, मी उपजत चित्रकार भरतकुमार उदावंत, श्री क्षेत्र नेवासा. माझा पारमार्थिक उपक्रम सुंदर हस्ताक्षरात सार्थ ज्ञानेश्वरी लेखनाबाबत. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेल्या व सच्चिदानंद बाबा यांनी लिहिलेल्या श्रीमद भगवद्गीतेवरील टीका ग्रंथाचे दुसरे नाव म्हणजे भावार्थ दीपिका. अहमदनगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र नेवासा येथे इसवी सन 1290 साली शके 1200 तरे ते टीका केले ज्ञानेश्वरी. अनेक श्रोत्यांच्या उपस्थितीत केलेल्या प्रवचनांनी व काव्यमय रचनांनी या ग्रंथाची निर्मिती केली आहे. आज त्याला 775 वर्षे झाली आहेत. असा हा अलौकिक ज्ञानेश्वरी ग्रंथ होय. हा ग्रंथ वारकरी संप्रदाय व भक्तांच्या मुखातून, पारायणातून, हस्तलिखनातून कैक लाखो लोकांच्या भक्तिरसात न्हावून निघाला आहे. त्यांच्याकडून परमार्थ सेवा घडली आहे.